तर चला, ए बायको चल.
कुठं चाललाय घेऊन पावसा पाण्याचं? बसा की जरा निवांत घरात.
चल जरा, आता पोरगी उद्या जायची, काय तर बघितलं पाहिजे. हा.
मग काय करताय पोरीला?
परत कामात वेळ नसतो मला. बघू काहीतरी थोडंफार इकडे तिकडे काहीतरी घेऊ. हा का नको?
घ्यायचं की.
खरं सांग.
खरंच की.
हा, आणि पुन्हा परत माझ्यावर जाळ काढू नको संध्याकाळी.
कशासाठी?
हा.
तिच्या बरोबर मला पण घ्या.
हा, मग तो राहा, मग तिला घेऊन मी जातो आणि माझी मी घेऊन येतो. काय? तू इथंच थांब.
तुम्हाला कळत नाही काय सुद्धा.
नाही नाही, मला कळतंय सगळं तिथं, काय बघायला लागत नाही.
मग?
मी त्यातला हे आहे की चांगला.
काय?
हुडकून काढतोय काय पण कुठनं गचपान.
ए पर्या, इकडे.
चल पर्या.
पर्या इकडे.
बघा ही नात आहे आता, बघा हिला कशी नटावली या बघा. तर आता आम्ही चालू आहे थोडस किरकोळ खरेदीला वेळापूरला.
किरकोळ आहे, किरकोळ आहे.
किरकोळ आहे आपलं, थोडंसं आपलं काहीतरी जाताना म्हणून घ्यायचं.
त्यातल्या त्यात थोडंसं काहीतरी करायचं.
आणि आपलं एक मित्राचं दुकान आहे वेळापूरला, तर तिथं जाऊया, बघूया काय म्हणजे कसं कसं आहे काय दाखवतो तुम्हाला, घेऊया थोडंसं काहीतरी. चला तर आलोय आपण दुकानात, तर खरेदी करूया थोडीशी. चला, उरणे ड्रेसेस वेळापूर. चला, ते होलसेल रेटमध्ये कपडे आहेत इथं सगळी, तर बघून घ्या. ते शेड जे आहेत.
हे कसं लहान लेकरांना चांगलं आहे. फ्रॉक वगैरे काय म्हणून फ्रॉक आहे, फ्रॉक आहे कॉमन. हे चांगलं आहे, काय होत नाही.
कुठला घ्यायचा आहे बघू.
तेव्हा कुठली घ्यायची?
कुठला कुठला घ्या दाखव.
कुठली?
तू दाखव.
हे घ्यायचं वय.
हां, बर बर.
हा हा, तुला घ्यायचं वय हे आमच्या. हा, हा.
आता तुझा ही ड्रेस घेतला, ही तुझा ड्रेस घेतलेला आहे काय?
तुम्हाला घेतली वय.
आणि आता मम्मीला साडी. हो, इकडे बघ.
बघू बघू.
बघ कसा बसतोय बाळाला.
बघू, वर बघ, वर बघ.
इकडे, इकडे, इकडे.
बघ, बघ, इकडं.
हा हा, इकडे इकडे बघ.
घेतला, घेतला.
हा का
बघ, तिकडे बघ, बघ, तिकडे बघ. बघ, तिकडे बघ, तिकडे तिकडे बघ, तिकडे बघ.
का कुठली आवडते बघा.
तिला एक, मला एक.
नाही नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही. तो एक एक वाढवू नको, मग दुकानात आणणार नाही परत.
ते चांगलं आहे पिंक कलर.
मला माहिती होतं तर मी येणार.
हा बरं, तू तू ये.
ही चांगली आहे बघा साडी.
बघा कुठली चांगली आहे ती काय, कुठला कलर आपल्याला काय कळत नाही, तुमचे तुम्ही बघायचा.
छान आहे.
हां.
हे.
ती बायकांची खरेदी म्हणलं की असंच आहे.
मग काय, का दुसरी घ्यायची अजून दाखवायची?
बघा की दाखवा दुसरी काय अजून नवीन दुसरं.
काय हे घ्यायची होय?
तिथे शाळेच्या बॅगा.
हे लहान मुलाच्या पण अजून पटापटा पटापटा.
पांढरी नको. आणि ती पायाला अशा गुंड्या गुंड्या असतात बघा, अशा इथं इथं असते त्या बघा.
सिगारेट पण ती सिगारेट पेंट.
नाही का?
आपलं पण दुकान आहे मित्राचं. अशी भरपूर व्हरायटी बघायला मिळते बा इकडं, पूर्ण ड्रेसेस म्हणून वेळापूर पेठत. हे आहेत शेटजी दुकानचे. चला, खरेदी झाली वाटतं बायकांची, तर आता निघूया.
इकडे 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 या, इकडे या.
बरं चला, तर झाली आहे खरेदी.
झाले.
चला मग आता काय काय घेतलंय?
नाही होय, जा घेऊन जा.
कुशाल चला, ए, चल चल पिवा. ए सोड ग, सोड, चल. ए चल रे बाळा, चल रे, चल रे, चल रे, ये चल, चला. ते पोरगी.
बरं बरं चालेल.
या हो या. ए बाळा ये रे, ए ये बाळा, चल ये. ओ इकडं बघा, ठेव का
चला फिरायला वय बाळाला.
तो त्याला माग लागली तो.
को कुठं आहे?
तुम्ही मला साडी घेतली नाही, काय नाही.
बरं ती दाखवते काय काय आणलंय ते. मी तिथं गडबडीत काय बघितलंच नाही. काय काय आणलंय पोऱ्याला हे मला बघू दे. तुझं काय आहे ते रक्तच आहे. ते कपाटात बोचकं कोंबलेलं गच भरलंय, तरी अजून काय साड्या आणायच्या ते. ते बघ, ते आधी दाखव मला.
आधी दाखवते आता आणलेलं.
हां.
तुमच्याकडे परत बघते आता.
बर तर ते दाखवा काय काय आणलंय जरा. मी नीट काय तिथं बघितलं नाही गडबडीत, काय काय घेतलंय काय नाही.
ही बघा, आमच्या पिवाला आमच्या कपडे आणले ती बघा.
होय.
हा.
अर भारी की कलर आणला की भारी दिसतंय.
मग.
हां बर बर बर.
आणि ही बारपड्याची चडी.
हा लागा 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 लागा, भारी की त्याच्या मॅच झालंय चांगलं. हां चला चला चला, बघू पुढचं काय आयटम आणलाय.
आधी तर म्हणते तुमची पोरगी दाखवत नाही ती.
हां.
आणि जावाय पण दाखवलं नाही म्हणते ती.
जावाय जरा लाजरा आहे, त्यामुळे असं काय येत नाही व्हिडिओ मध्ये.
जावाय आमचं लाजरा आहे.
पण एखाद्या फोटो आता टाकतो बरं का एखाद्या.
नाही, आता जावायचा व्हिडिओच करू आपण.
हा जावायचा व्हिडिओ तुम्हाला त्यांच्या रानातच करतो आता.
हा, मग जावाय दाखवू त्यांना कसं आहे ते आपलं.
त्यांच्या रानात. हा जावाय लांबचं नाही, ते इथं तोंडल्यात जायचं.
हा.
हा आणि तिथं एक दिवशी आता रानात त्यांना बोलवून आता तिथे आता त्यांच्या रानात आता मका हे टाकताना त्यावेळेस करू व्हिडिओ एक. हो.
होय होय.
पुरे रानातच.
होय होय, करू करू.
हा.
आता काही साडी घेतली बघा मस्त अशी. होय वा, मला पण नाही साडी.
हा.
बघा साडी.
हा ते तुला नाही बरं का, तू अंगावर टाकून घेऊ नको, नुसते दाखव, नाही तर तू लगेच मग ती कशी दिसते.
हा, कशी दिसते पण मला.
हो. ती ते ते नाही, ठेवू दे, गुंडून ठेव, गुंडून ठेव.
हो.
पण मी दाखवते.
हा, मग अशी नाही दाखवायची, नुसती अशी दाखव धरून, अंगावर टाकून तुझ्या.
मग कशी त्या अशी दाखवू?
तू परत म्हणणार मला चांगली दिसते म्हणले, तुम्हाला ठेवा म्हणणार. नग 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 नग.
होय.
तिथं बी दोन चार बॉक्स पासाट उचलून बघायला लागले, इकडे तिकडे उचकायला लागली.
मग मला घेतली नाही तुम्ही.
एकच घ्यायची होती, दोन नाही. चल चल चल, ती घडी घालून ठेवू, घडी घालून ठेवू.
बरं असू द्या, पोरीला घेतली आपली.
हां, तिला आता कशी दिसते बघूया.
हा, आपलं काय आहे बघू आता, बघते मी परत त्यांच्याकडे आता.
हां, तिला आवडली, कोणची पाहिजे तिने घेतली.
हा, फुगार साड्या घालू वाटत नाही त्यामुळे साधी सिंपल गाडी घेतली.
ओके झाले आता. चला आता उद्याच्या. हां, साधे सिंपल साडी असल्याला चांगलं दिसतं आपलं.
गाडी नाही साडी.
गाडी नाही साडी.
हा,
हां, मग गाडी नाही, मी साडीच म्हणलो की.
तर आमची साडी कशी वाटली आणि छोटी मोठी खरेदी आणि गरिबीतनं खरेदी केली आपली.
हां हां, थोडं थोडं आपलं तेवढंच.
थोडं थोडं आपलं तेवढ्यातच पोरीला खुश केली आपली.
हां, खुश असते, त्याला काय नाही.
हा, तर चला आमची साडी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट मध्ये सांगा.
हम्म.
आणि आमच्या पिवड्याचा ड्रेस पण बघा कसला भारी वाटते या.
हां हां, बाग तवाचा पिवड्याचा ड्रेस. हां, तेवढाच.
हा, आता उद्या तिला घालवायची हा. आता उद्या दाखवतो तिला कशी दिसते ती पिऊ आमची.
हां, तर चला बाय.
तर चला बाय.